Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांना माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी पाठिंबा दिला होता. यावेळेस मात्र जयवंतराव जगताप यांनी आपली भूमिका अद्याप जाहीर केली नसली तरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या करमाळ्यातील जनसन्मान यात्रेला त्यांनी गैरहजेरी लावल्यानं जगताप गट निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. त्याचप्रमाणे माजी मंत्री दिगंबर बागल यांच्या कन्या रश्मी बागल यांनीही तालुक्यात अनेक ठिकाणी मेळावे घेऊन निवडणूक लढवण्याचा प्रयत्न चालू केलाय. तसेच नवीन चेहरा म्हणून प्राध्यापक रामदास झोळ यांनी गावोगावी दौरे घेऊन प्रचारात आघाडी घेतली आहे. या संपूर्ण राजकीय परिस्थितीवर जनतेच्या मनात नेमकं काय चाललंय, तसेच करमाळ्यात हवा कोणाची, याविषयी तालुक्यातील पश्चिम भागातील जिंती या आठवडे बाजारातून आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. तर पाहूया करमाळ्याच्या जिंती या आठवड्या बाजारात हवा कोणाची.
करमाळ्यात हवा कोणाची? नारायणआबा पाटलाची, विद्यमान आमदार संजय मामा शिंदेची, रश्मीदिदी बागलांची की जयवंतराव जगतापची का रामदास झोळ सरांची? तर पाहूया करमाळ्याच्या पश्चिम भागातील जिंती या आठवड्याच्या बाजारातून इथं जनतेच्या मनात नक्की काय दडलंय ते. कुठलं गाव?
जिंती गाव आहे.
बरं बरं, काय हवं इथं जिंतीमध्ये?
हवा आमची एकंदरीत वहिनी साहेबाच्या पाठीमागं टोटल चालून वहिनी साहेबाच्या ह्याच्याखाली चालणार आहे.
वहिनी साहेब म्हणजे सविताराजे?
हो, सविता.
बरं बरं बरं, केवढ्याला ही कॅन बसते?
ही बसते 5 रुपयाला.
10 लिटर, 20 लिटर. बरं, तुमचं गाव कुठलं? आता ही न्यायालय म्हणलं हीच गाव असणार पाणी.
जिंती जिंती जिंती.
काय नाव तुमचं?
आमचं गायकवाड.
बरं गायकवाड, ही जिंतीमध्ये कसं काय आता विधानसभेची निवडणूक लागते?
आता होईल संजय मामाला मतदान सगळं.
संजय मामा शिंदे.
हा, शिंदे.
कशामुळे?
हो, चांगलं काम आहे त्यांचं.
होय.
हो.
इथं जिंतीला मतदान किती सगळं?
नाही, 1700-1800 होते माझं.
म्हणजे 2500 मतदान आहे, पण 1700-1800 होतं.
लोक हा, 1700-1800.
समजा 1700-1800 मतदान झालं तर कसं कसं होईल 1800मध्ये?
हा. 1800 होईल, ते निम्म होईल.
नेमकं कोणाला?
निम्म संजय मामाला होईल, निम्म ह्याला होईल, नारायणाबाला होईल, दिदीला होईल, जोळसारला होईल, बरंच मराठ्याचं होईल.
आणि कोणाला? मराठ्याचं जोळ सरांचं खातं खोललं बाबा. काय जोळ सरांचं काय म्हणतात तुम्ही?
जोळसराचं जाईल ना मतदान परत.
जाईल ना?
जाईल की लोक.
मग जोळ सर कोणाचं मत खाते?
जोळसर खाते नारायण पाटलाचं.
नारायण पाटलाचं खातं. आणि रश्मी दिदी उभं राहिलं तर कुणाचं मत?
रेशमी दिदी बी खाणार की. ती बी नारायण पाटलाची खाणार. तालुक्यातले मग लोक, बाहेरच्या लोकांचे कसे खाते?
आणि मग ह्या सगळ्यात मग प्लसमध्ये कोण जाणार जिंती?
संजय मामा.
संजय मामा किती मताने प्लसमध्ये जाते?
जाईल तर काय ते ह्याच्यावर लोकांच्यावर आता.
तर तुमचा अंदाज म्हणतोय, पण संजय मामा जिंतीमधनं काय काय होणार मताने संजय मामा पुढे जाते.
आता अंदाज काय सांग एवढं सांगायचं. पुढं जाते ना. हो हो. आता ह्यातली नारायण पाटील खाणार, बागल खाणार.
तर
बागलचे बी लोक आहेत आमच्या इथं कार्यकर्ते बरेच, त्यामुळे दोघा तिघाला मतदान जाणार.
किंवा असं समजा तुम्ही म्हणलं की बाबा नाही नाही समजा पाटला जास्त, पण तसं बी नाही सांगू शकत. लोक आपापल्या ह्याच्या करायचं म्हणतात, तुम्हाला एक म्हणणार, सांगणार, एक करणार.
काय वांगी, मिरची, भेंडी, गवार, दोडका.
दोडका. पावशेर का अर्धा? बर बोला.
बरं, कसं काय सगळं बाजार कसं काय हवा?
भेंडी 20ला अर्धा, मिरची 20ला पावशेर, वांग 30ला अर्धा, दोडका 20ला पावशेर, कारलं 20ला पावशेर, गवार 20ला पावशेर.
आणि निवडणुकीचं काय?
निवडणूक नारायण आबा.
नारायणाबा पाटील.
हा, नारायण आबा चांगला आहे.
कशामुळं?
काय अहो ते संजय मामा अजून आलाच नाही आमच्याकडे कवा.
कसं चांगलं आहे? तुमचं गाव कुठलं?
कुंभारगाव.
कुंभरगावला संजय मामा आलेच नाहीत?
हे आणि आला तरी काय, नारायण आबानीच काम केलं सगळं.
होय, काय केले?
सगळ्यात जुना हे रस्ता कोणी केलेला? नारायण आबानीच केलेला आहे.
संजय मामाने काही नाही केलं?
आज केला असेल म्हणा, पण नारायण आबाचं ठोस काम आहे.
ठोस काम.
हा,
आता संजय मामा तर म्हणतात 3-3.5 हजार कोटी रुपयाचं निधी आणलाय.
आणला असेल म्हणा, पण ना आमच्या निदर्शनात जी येतं, आम्ही ज्या रस्त्यावरून जायचो, रस्ता खड्ड्यात आहे का खड्डा रस्त्यात हीच कळत नव्हतं. त्याच्यामुळे हे रस्ता चांगला टकाटक झाला आहे.
कुणी केला?
नारायण आबानी केलेला आहे.
संजय मामाने हे डिक्सरचा पूल 55 कोटी रुपये चालू,
पण अजून काहीच नाही झालेलं. प्रत्यक्ष दर्शनी काय आहे तिथं आता? काय आहे आता? काय काम कावा चालू होईल तवा होईल, पण आज तागायत काय नाही ना.
पण ते काम चालू झालं ना आता, त्यामुळं काय नाही.
नारायण आबा.
नमस्कार.
बाजारला आले काय?
मग काय,
अहो सगळी चालत बाजार आणि तुमची डॅशिंगच दिसते गाडीवरच.
अहो ती गुडघ्या दुखतात म्हणून गुडघ्यासाठी.
नाही म्हणलं गुडघ्यासाठी होय, मला वाटलं तुम्ही डॅशिंगमध्ये गाडीत आहात.
नाही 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 नाही, जिंतीच गाव.
बरं, गाव कुठलं मामा तुमचं? हीच गाव आहे.
हा हा, गौतम महादेव धेंडे.
काय नाव? धेंडे साहेब, या जिंतीमध्ये खरं सांगायचं काय चाललंय वातावरण नक्की कुणाच मनातलं लोकांच्या?
आम्ही सगळे वहिनीच्या मागं, म्हणजे मोहिते पाटलाच्या जे वहिनीकडे आहे ते वहिनी राजे भोसले, सविता राजे भोसले.
वहिनी म्हणजे कोण आम्हाला माहित नाही, नाव सांग. सविता राजे भोसले यांच्या पाठीमागं तुम्ही.
हो,
आता सविता राजे भोसले कुणाकडे आहेत आता ह्यावेळेस?
मोहिते पाटलाकडे.
विजयसिंह मोहिते पाटील.
हा
म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील पवार साहेबांकडे.
हो,
आणि आता पवार साहेबांचा इथं उमेदवार कोण आहे मग?
कोणी असेल त्यांना आम्ही मतदान करणार, कोणी येऊ द्या.
कोणी काय ना, म्हणजे पवार साहेब कोण उमेदवार देईन त्याच्या मागे तुम्ही जाणार,
हो, नारायणाबाला द्यायचं असं म्हणतात, मग आता दिलं तर आम्ही देणार नारायणाबाला.
आणि किंवा नारायण आबाला नाही दिलं आणि दुसरं कोणाला दिलं तर
मग पवारचा कोण उमेदवार असेल त्यांना देणार आम्ही.
त्यांचं चिन्ह माहिती होतं तुम्हाला काय?
हो, तू तरी.
हा हा, आयला तू तरी माझं तुमचं गाव कुठलं?
कशी वाजती या. आमचं गाव हीच आहे, जिंतीच आहे.
जयंती म्हणजे कसं काय काय आहे इकडं?
मी इथं कमिटीवाला आहे जिंती बाजारात.
बरं, कमिटी काय असेल पण मतदार तर आहे ना तुम्ही.
हाय ना, मतदान आहे की.
कमिटीवाले बोलत तुमचं जास्त संपर्क असतो लोकांचा.
हा आहे की, बरोबर.
हा, मग काय
मग सांगितलं की आता तुतारी म्हणून.
तुतारी ना?
हा.
आता चला मावशी, कुठलं गाव?
देलवडी.
देलवडी. होय.
हम्म.
काय देलवडीमध्ये कसं काय वातावरण?
तस काय आता आबालाच म्हणते ती.
नारायण आबाला कशामुळे?
आम्ही तिकडलीच आहे. मलवडीची.
हा, मलवडी म्हणजे आबाच्या गावा शेजारचं आहे का?
मलवडी माहेर आहे आमचं. हा.
त्यामुळं माहेरच्या माणसाला पसंती म्हणायचं. <laughs>
परवा शेजी आलता, म्हणलं आबाला चालवायचं यंदा.
शहाजी म्हणजे कोण, तुमचा भाऊ का?
भाऊ हा शाळा मग.
तुमचा भाऊ आलता का?
हा आलता.
भाऊ बहिणीकडे भेटायला आलता तेव्हा काय म्हणला भाऊ?
आबाला द्यायचं यंदा.
पण ऐका ना ताई, मग साहेबाला द्यायचं आहे मग तुम्ही 1,500 रुपये दिले का तुम्हाला? आले खात्यावर?
अजून काल तर झालंय ते सक्सेस नाही झालं.
अजून खात्यावर नाही ना आलं. पण जर ते 1,500 रुपये तुमच्या खात्यावर आले आणि तुमचा भाऊ म्हणला आबाला 1,500 रुपये, आबाला मतदान द्या, पण 1,500 रुपये इकडं आले मग काय करणार तुम्ही?
आबाला द्यायचं या.
तरी बी 1,500 आलं तरी बी,
हा, ह्या वेळेस आबालाच आहे.
1,500 आलं तरी बी
हो.
नमस्कार.
आला बाजारात अजून तुम्ही नुकताच आलेला दिसता, पिशवी तर खालीच आहे सगळी.
हो हो.
कुठलं गाव मामा मग?
भिलारवाडी.
बिरारवाडी, मी करमाळा तालुकाच.
हां
आम्हाला इकडलं मग गाव जास्त माहीत नाही कुठल्या तालुक्यात.
हां, सांगा सांगा.
करमाळा तालुका भिलारवाडी. बरं मामा, आता ही निवडणूक लागते विधानसभेची.
हां. हं, हं.
काल करमाळ्यात जनसंवाद यात्रा आलती, कुणाची? अजितदादा पवारांची ही यात्रा आलती.
हां हां हां.
परत आता प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रचार करते, पण नेमकं तुमच्या मनात काय हे काढून घ्यायसाठी आम्ही इथं.
आबा. हां, बरोबर. नाही, आमच्या मनात आबा.
कोण आबा?
नारायण आबा.
नारायण आबा पाटील.
हां हां.
कशामुळं?
कसं त्यांची कामं इथं.
काय माहीत का कसं
हो. कधीच कामं मागं नाहीत झाली, पुढं नाही, इतकी कामं आहेत, त्याच्यामुळं त्यांना आम्ही पसंती देऊ शकतो.
ह्यावेळेस?
हां, नाही, ह्यावेळेस नाही, कायम देणार.
गेल्या वेळेस त्यांचा पराभव झाला होता,
नाही, पण आम्ही तर मतदान केलं होतं ना.
पण ह्यावेळेस बी तुम्ही ठाम आहे.
हो, आम्ही ह्यावेळेस बी थांबू.
म्हणजे नारायण आबाचं मतदार गेल्या वेळेस जे आहे ते ह्यावेळेस बी ठाम आहे.
ते आज बी ठामच.
पण ह्यावेळेस कसं काय वाटतं? गेल्या वेळेस थोडा निसटता पराभव झाला होता आबा.
नाही, तसं काहीच होणार नाही, ह्यावेळेस 100% येणारच.
येणारच ना? काय कारण काय ह्यावेळेस?
जनतेला विचारा ना तुम्ही, काय कारण काय ते.
तुम्ही जनताच आहे की तुम्हालाच विचार.
हां, मग आम्ही सांगतो की येणारच, कारण की आम्हाला माहिती आहे ना काय विकास झाला आता या 5 वर्षातून.
झालाच नाही ना विकास,
हां, काहीच नाही झालं.
त्यामुळे नारायण आबा परत.
आबाच फिक्स.
ओके.
जिंती.
जयंती वांगे आणल्यात वय?
हा,
घरचे आणल्यात का
घरचीच आहे.
तुमच्या घरचीच आहेत का?
हा, वांगी 20ला पावशेर, 30ला अर्धा.
कशी आहेत वांगी? बरं ताई, आता निवडणूक लागते, तुमचं ते 1,500 जमा झालं का हो?
झाले.
झालं का?
हम्म.
किती हप्ते जमा झाले?
दोन.
बरं, आता मतदान कुणाला द्यायचं?
ज्यांनी दिले त्याला.
कुणी दिलंय?
काय माहिती, मला बी नाही माहिती.
पैसे आलेत पण कुणी दिले हे माहीत नाही.
आले हे अजित दादा पवारने काढले, शिंदे, शिंदे साहेब.
कोणचे शिंदे?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे ना अजितदादा. मग आता त्यांना द्यायचं का मतदान?
द्यायचं त्यांना, ज्यांनी आपलं कल्याण केलं त्यांना द्यायचं.
हा बरोबर.
काय नाही, बरं आहे.
बटाटे घेताय होय?
बटाटे घेतोय आता.
गाव कुठलं?
गुलमरवाडी.
बरं बरं. गुलमरवाडीमध्ये काय आता निवडणूक लागते विधानसभेची, तुम्हाला माहिती आहे का?
हा, लागणार आहे.
कसं काय, कोणाची हवा आहे?
अजून तसं नाही सांगता येत काय.
तुमच्या मनातलं सांगा की राव दादा. मामा गपचूप सांगा की आम्हाला.
तसं नाही सांगता येत. आता काय काय म्हणते ते, आता ही लाडकी बहीण म्हणते ती.
हां, लाडकी बहीणमुळं म्हणजे
हां, म्हणजे लाडकी बहीण म्हणता हीच बहुतेक.
कोण?
शिंदे.
संजय मामा शिंदे लाडक्या बहिणीमुळे म्हणजे मनातलं सांगितलं ना तुम्ही, म्हणजे महिला महिला तुम्ही ऐकत असता, तुम्ही ऐकता गपची, त्यांची काय चर्चा असती?
हां. हां, त्यांचा चलतो ग्रुप आपला, म्हणजे महिला महिला. हा, ठीक आहे. असं लाडक्या बहिणीमध्ये पैसे येतात आपलं वरून, आपलं बरं आहे आपलं हे.
संजय मामा.
संजय मामा.
आणि तुमचं काय मत आहे? ते झालं ते बाय
आमचं बी आता बायांच्या मागं जावं लागणार आहे ना, बायांच्या मागं जावं लागणार.
तुम्हाला बी बायांच्या मागे जा, मग संजय मामाच.
हां, संजय मामा.
हो. झाला का बाजार?
झाला, चाललाय बाजार आता. का पावसा पाण्यामुळे लवकर आलोय.
गाव कुठलं, नाव काय?
गाव आपलं रामवाडी, करमाळा तालुका.
नाव
राजेंद्र जांजूर नाही.
जांजूरणे. बरं बरं, जांजूरणे. आता विधानसभेची निवडणूक लागते करमाळ्याची, काय इकडे वातावरण काय आहे?
बरोबर आहे, बरोबर. वातावरणात काय आता ज्याला त्याला वाटतं मी उभा राहावं, मी आता दोन चार आहेत आता, संजय मामा आहेत, नारायण आबा आहेत, आता रामदास झोळबे आहेत,
दोन चार. जयवंतराव भाऊ.
रश्मीदिदी बागल आहेत.
हा, मग कोण आहे ते 4-5 जणात कोण आहे?
ते भाऊंचं तरी काय सांगा, भाऊंचं बी आता पाठिंबा नाही म्हणतात, म्हणलं भाऊंचं तरी काय सांगा, भाऊसुद्धा उभं राहू शकतात.
भाऊंचा पाठिंबा कोणाला नाही
भाऊ तर संजय मामाला पाठिंबा दिला होता गेल्या वर्षी, यावेळेस नाही ना.
आता ह्यावेळेस नाही का?
आता कार्यक्रमाला कुठं होते काल आता दादांच्या?
दादाच्या कार्यक्रमाला नव्हते, मग आता भाऊ सेपरेट राहतील काय?
नव्हते नव्हते, भाऊ सेपरेट राहतील.
बरं, आता ही 4-5 जणांमध्ये जास्त सरस कोण आहे निवडून ये
आता कसं आहे करमाळा तालुक्याचं म्हणजे कसं आहे, आत्तापर्यंत आपण इतिहास बघत आलो आहे, पंचवार्षिकला चान्स देतात, पंचवार्षिक झाले की दुसरा आमदार निवडतात. तर करमाळा तालुक्याचा तसा कोणी अंदाज घेऊ शकत नाही, अंदाज नाही घेऊ शकत, सांगता शकत नाही.
अंदाज घेऊ शकत नाही, कोण लागा नाही सांगताच येत नाही. मावशी, गाव कुठलं?
देलवडी.
बरं, काय तुमचं म्हणणं आहे, आता निवडणूक लागते काय?
काय नाही, मोदी म्हणतात पैसे पाठवतो, पैसे पाठवतो, पैसे येणार तर काय नाही. पुस्तक काढलं बँकेचं तरी काय, सगळी कागदपत्र तयार केली तरी पैसे नाही आणि काय नाही. नुसतं मतदान कुठं काय करा, रस्तं चांगलं नाहीत, काय नाही काय नाही. शेतकऱ्याचा भाव करतात कमी. मका केली आता लय मोठी, मकाला भाव नाही, काय नाही. आणि तूर केली, तूर सगळी पडली पावसाने, त्याला अनुदान नाही, काय नाही काय नाही. रस्तं चांगलं नाही.
मग आता कोणाला द्यायचं मतदान?
काय बघू आता मतदान मागाय आल्यावर काय करायचं ते.
आत्ताच काय नाही सांगत तुम्ही.
आताच काय नाही सांगू शकत.
पैसे तुमचं आलं नाही?
नाही तर आले.
त्याला मामा मोबाईल यूट्यूब बघताय राव,
अहो ही रामायण.
यूट्यूबवर रामायण बघताय ना? पाहिलं गळ्यात माल दिसताय, वारकरी दिसताय तुम्ही.
हा, मग काय इथलंच आहे जिंती.
कुठलं गाव? बरं, निवडणुकीचं काय हवा इकडे?
अहो कशाची हवा आणि काय, आम्ही कशाला ते, आम्ही रानात राहतो, हवा कशाची, आम्हाला रस्ता नाही जायला.
हां हां
हा, कशाची हवा बघता? आमची यायची पंचायत अजून पायजमा खाली सोडला नाही दुमाटल्याला चिखलात.
हां होय. मग आता मग कुणाला निवडून द्यावं लागेल तो?
ती आता निवडून कवा येईल ती मतदान मागाय आल्या बघू ती. होय,
मतदान मागायला आलो काय करणार तुम्ही?
आम्ही ती रस्त्याची सोय केल्याशिवाय आम्ही मतदान देणार नाही, कुणी असू दे.
कुठला रस्ता?
हे आमचं आहे ते वस्ती जायला,
कुठलं कुठलं गाव ते वस्ती?
हे तर माने वस्ती.
माने वस्ती जायला रस्ता दिल्याशिवाय आम्ही तुम्ही मतदान देणार नाही.
हा हा
अगोदर रस्ता द्या, नंतरच म्हणाला.
हा.
अहो किती आमदार गेले आणि किती राहिले, काय नाही केलं.
काय कुणी काय नाही केलं ना? बिल घेता काय?
हा घेतो ना बोंबील खायला.
घेतला का घ्यायचा आहे?
घ्यायचं आहे अजून.
बरं बरं. गाव कुठलं मामा तुमचं?
देलवडी.
देलवडी. तुम्ही चांगला शेतकरी दिसताय बघा, टोपी बिपी.
हा हा हा.
काय किती शेती आहे?
हाय 17 एकर आहे.
अरे बापरे, मोठं बागायतदार आहे की.
हाय की मग आता.
<laughs> काय आहे शेतात आता?
शेतात मका आहे, ऊस आहे, गुरांचं खायला आहे.
हां हां. दूध जातं का?
जातं की, जातं 100-200 लिटर.
दूध किती जातं? अरे दुधाला भाव आहे का बरोबर?
आताशी वाढलाय बघा.
आता अनुदान मिळालं, अनुदान मिळालं का ते 5,000 रुपये?
मिळले काय अजून नाही मिळलेलं.
बरं, मग तुमच्या गावात नक्की आता विधानसभेची निवडणूक आता करमाळा माढा लागती, तुमच्या गावात नक्की हवा कोणाची खरी?
हा. हवा संजय मामाची.
संजय मामा शिंदेची.
हा.
कशामुळं
ती कामं करते आपली.
करतोय ना?
मी सरपंच आहे.
तुम्ही सज्ज कुठलं गाव म्हणला तुम्ही?
देलवडी.
देलवडीचं तुम्ही विद्यमान सरपंच आहे.
हा, म्हणजे आपली मुलगा सून आपली.
तुमचा मुलगा का सून आहे?
सून आहे.
सून सरपंच आहे.
हा.
म्हणजे देलवडीत सगळी पूर्ण हवा संजय मामाची.
संजय मामाची.
बरं बरं बरं. चांगले कामं केले ना संजय मामा?
संजय मामा आपल्याला लई कामं दिली नाही, अजून बी देतो.
म्हणजे तुम्हाला वैयक्तिक देतो का गावाला?
गावाला.
गावाला.
आपल्यासाठी नको काय.
आणि ती कामं कोण घेतं? कंत्राटदार काय तुम्ही घेता?
कंत्राटदार कंत्राटदार घ्यायचं.
तुमचा काय संबंध नाही, तुम्ही फक्त कामं करून घेता.
नाही, कामं करून घ्यायची, आणायची कामं.
झाले का दर्जेदार कामं झाले का सगळे?
कामं सगळी बेस्ट झाली.
आले का इकरी?
नाही ना अजून.
आत्ताच आलाय काय?
हो.
बरं आजी, गाव कुठलं तुमचं?
टाकळी.
टाकळी. काय टाकळीमध्ये काय हवं आहे कोणाची निवडणूक?
काय नाही, आपण बाहेरच नसतो जास्त, म्हणजे सारखं शेतीमध्ये असतो. दोन बाजार करते, घरीच असते, आपल्याला काहीच माहीत नाही आपलं.
त्यातलं माहीत नाही काय. मतदान तर करता का नाही?
करते की मग काय, मतदान करायचं की.
मग कोणाला करायचं?
ज्याला वाटेल त्याला करायचं.
कुठलं गाव?
भिलारवाडी.
बिलारवाडी, तालुका करमाळा, मकाई सहकारी साखर कारखाना.
हां, जिल्हा सोलापूर. साखर कारखाना.
बरोबर. काय हवा आहे बरं इकडं आता विधानसभा निवडणूक?
विधानसभेच्या निवडणुकी असं वाटतंय की आपल्या ह्या 10-15 गावात मिळून एखादं मुलांना कॉलेजसाठी लांब जावं लागतं ना, त्या बाबतीत एखादं इथं असं कार्यकर्त्याचे म्हणणे, आपले जे कार्यकर्ते इथं झाले कोणी असतील ते आता कार्यकर्ते तुम्हाला माहिती आहेत.
नाही नाही, ते असू द्या, पण आता निवडणूक लागती तर आता इथं कुणाची हवा आहे जास्त?
पण इथं जास्त हवा आता सर्व पक्षांचीच हवा आहे असं काय सांगता येत नाही, तरी आहे तर संजय मामा म्हटलं तरी, परत अजून नारायण आबा म्हणजे ह्यांची जास्त भरपूर हवा आहे.
आहे ती सगळी, पण ह्या सगळ्यांच्यात संजय मामा असतील, नारायणाबा असतील, जयवंतराव भाऊ असतील, त्याचप्रमाणे रश्मी दिदी असतील, परत रामदास झोळ आहे, ही सगळी आहेत.
हां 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 हां.
पण ह्यामध्ये सगळ्यात तुम्हाला सरस कोण वाटते?
हम्म. सरस म्हटलं तरी संजय मामा आहेच जरा सांग.
संजय मामा वाटतं विकासाच्या दृष्टीने.
हम्म. विकासाच्या दृष्टीने.
तुमचं काय मत आहे?
आमचं काय नाही, आता आम्ही जिंतीतले, जिंतीमध्ये बरेच नारा आबाने कामं केल्यात.
नारायणाबाने.
हां, मग ह्या विधानसभेला नारा आबाला चान्स द्यावा असं सगळ्यांचं म्हणणं आहे, बरोबर का?
हां
ते विकासा म्हणजे त्यांना चान्स दिला म्हणजे तिथून पुढची चांगली कामं होते अशी अपेक्षा आहे लोकांना, त्यामुळं नारा आबा निवडून येतील.
हां हां. हो, म्हणजे जास्त नारायणाबाची हवा आहे
हां, म्हणजे बरेच लोक नारा आबा नारा आबा.
ना.
पारेवाडी.
पारेवाडीत कुणाची हवा आहे?
तिथं भाजपच येणार तुम्हाला सांगतो.
भाजप.
हां.
भाजपचं कोण आहे तिथं?
संजय मामाचा माणूस आहे ना.
कोण?
आता बागल म्हणतात.
बागल होय.
बागलांची हवा आहे का तिथं?
हा, बागलाचीच होणार.
कशामुळं?
नाही नाही, भाजपचं कार्यच चांगलं आहे ना आता.
भाजपमुळं बागलांचं. कोण रश्मी दिदी राहतात का कोण?
हा, रेशमी देत राहते थोडं.
येते ना निवडून ना?
हा, येणार येणार.
बोला.
कुठलं गाव?
टाकळी.
होय, टाकळे. काय मावळ आणले विकायला?
हो.
किती मिळतात बरं एका बाजारात तुम्हाला नफा?
हा, भेटतो 400-300.
नफा सगळा जाऊन. बरं, ती आता निवडणूक लागली विधानसभेची, आता कुणाची हवा आहे इकडे काय?
आम्ही तर नारायण आबाकडेच ध्यान देणार आहे, का तर आमच्या टाकळीत येऊन बघा रस्ता आहेत का, त्यांनी आमचं रस्तं केल्यात नारायण आबाने पहिलं बी.
नारायण हां.
आणि टाकळीत पाऊल टाकाय जागा नाही, फक्त टाकळीत फिरून बघा, असंच शूटिंग घ्या टाकळीतली.
हां.
आणि आमची इच्छा नारायण आबावरच आहे.
नारायण आबा पाटील.
हा.
गाव कुठलं?
टाकळी.
काय भेंडी आणली होती विकायला?
हा, भेंडी वांगी.
अहो, ते 1,500 रुपये जमा झाला का तुमचं?
नाही असं.
हा, फॉर्म भरून दिलता का?
हम्म.
नाही झालं?
नाही झालं.
बरं, आता इकडे कसं काय मतदानाची काय हवा आहे इकडे?
मतदान
सांगतो कुणाला?
करू की. काय नाव त्यांचं?
कुणाचं?
पैसे झाले.
पैसे काय?
त्यांचं नाव काय आता काय माहित.
पण कोणी कशाचं काय, कशाचं कुणाचं नाव म्हणताय तुम्ही?
पैसे दिलेलं.
पैसे दिले, तुम्ही तर म्हणताय पैसे जमा नाही झाले.
नाही झालं अजून, पण फॉर्म दिलाय भरून. ये
शेतकऱ्याचं कसं असतं, कुणाला तरी मतदान आता हे
मग आता मतदान कोणाला द्यायचं?
त्यांनाच द्यायचं.
करायचं असतं.
भैया, तुझं काय म्हणणं आहे?
शेतकऱ्याचं नुसतं कुणाला तरी मतदान करायचं, काय त्यांना काय घेणं देणं नसतं नेत्यांना.
हां हां. तुझं गाव कुठलं?
हां, बेलारवाडी.
बेलारवाडीमध्ये काय हवा आहे तिथं?
काय नाही, असंच असतं शेतकऱ्याचं. संजय मामाचं आहे सगळं.
संजय मामाच ना?
हां हां.
केलं का संजय मामाने काम? काय मावशी, काय काय आणलंय?
हा ही भाजी कोथमीर आपलं शेतकऱ्याचं काय असतं.
कोथमीरची पेंडी केवढ्याला?
काय आता गिरायक मस्त होती, महाग पडला, पाऊस पडल्यामुळे चली सस्ती.
केवढ्याला?
10 रुपयाला द्यायची.
10 रुपयाला एक.
हा.
बरं, तुमचं कुंभारगाव गाव म्हणता, ते तुमचं पैसे आलं का होते 1,500 रुपये?
हा. नाही आलं.
फॉर्म भरला होता का?
हा, भरला होता.
कसं काय नाही आलं?
काय माहीत कसं काय नाही आलं.
बरं, मग आता मतदानाचं कुणाला द्यायचं, काय कसं काय हवं आहे?
संजय मामाला द्यायचं, आम्हाला डांबरी रस्ता केला, हे केला.
संजय मामाने कुठला रस्ता केला?
हा. ही आपला येतो ही करमाळा रोड.
संजय मामाने केला, त्यामुळे संजय मामाला द्यायचं.
हा.
चांगलं काम केलं ना 5 वर्ष,
चांगलं केलंय काम.
त्यामुळे संजय मामा परत निवडून येतील ना?
हा हा हा.
सुकट अजून ती काय म्हणतात?
बोला की. हे मासळी,
मासळी, मासळी आणि ती झिंगा, झिंगा कसा आहे बोंबील?
ते झिंगा. झिंगा बोंबील आहे 140 रुपये पावशेर, सुकट 100 रुपये पावशेर.
आणि सुकट? बरं, कुठलं गाव मग आता?
हे जिंती.
हेच गाव आहे होय.
हां,
बरं, आता विधानसभेची निवडणूक लागते, काय परिस्थिती?
काय आहे ते संजय मामाच येणार.
संजय मामा शिंदे इंदे पण आमदार काय, कशामुळे?
हो, आपल्या पुलाचं काम केलं आहे, भरपूर विकास केला आहे.
कुठल्या पुलाचं?
हे डिकसळच्या पुलाचा.
हां.
आणि आत्तापर्यंत तालुक्यातील कुठल्याच आमदारांनी 3000 कोटीची कामं केलेली नाहीत.
पहिल्यांदाच संजय मामाने एवढं काम केलेलं आहे.
3000 कोटीच काम पोचले का लोकांपर्यंत?
3000 कोटी. हो, सगळ्या योजना संजय मामाने आणल्यात आपल्या इथं. लाडकी बहीण असेल, या आपल्या तालुक्यामध्ये जे योजना आहेत ते सगळ्या संजय मामामुळे आलेलं. आतापर्यंत मला सांगा कुठल्या आमदारांनी एवढे 3000 कोटीचं काम केलं?
नाही.
बरोबर.
त्यामुळे संजय मामा परत निवडून येतील.
परत येतील 100%.
बरं आहे.
काय मिठाईची दुकान आहे होय?
हो, मी कामाला आहे, मी आज नाही दुकान आहे.
बरं, कामाला काय असं, पण गाव कुठलं?
हां, कुंभारगाव.
कुंभारगाव. बरं, कुंभारगावमध्ये आता काय हवा आहे? निवडणूक लागते आता थोड्या दिवसात.
आता काय पुढची हवेवरच अवलंबून आहे.
कुठली कुठली हवा?
चिन्ह उभे झाल्यावर, उमेदवार फिक्स झाल्यावरच होणार ना.
उमेदवार फायनल झाला. हा,
माणूस पक्षाकडे बघत नाही हो, आता माणसाकडे बघतात. नाही बघ, माणसाकडे बघतात.
पक्षाकडे नाही बघ, माणसाकडे बघून मतदान.
हां, मग आता कोणता कुठला हां हां माणूस कोण आहे ती बघायचा हो.
पक्ष कुठला का माणूस कोण आहे ती बघ, माणूस कोण आहे ती बघून करायचं, पक्ष नाही बघायचं.
काय पक्षाने करायचं? 1500चं तेल 2200 नेलं पार.
महागाई झालं राव, 2,500 डबा झालं,
हां,
हा,
2,500 तेल डबा झालाय. काय
2500ला तेल डबा झालाय राव.
पुढं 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 सारखं काय काय
2,500 तेल डबा झालाय, कसं विकायचं? 2,500 तेल डबा झालाय म्हणलं, तेल महाग झाले फार, सरकार महागाई वाढवली फार ते.
तेल मागलं सरकारने.
मग 2,500 तेल डबा झाल्यात.
मग आता
आता बघू आता काय जशी लोक ही काय त्यां कोण उमेदवार राहते, उमेदवार दिवशी देते मतदान करते.
पक्ष बघायचाच नाही आता, पक्ष बघायचाच नाही, माणूसच बघायचा.
हा, दुधाला भाव नाही,
माणूस बघायचा, कुठला पक्ष काय करत नाही.
हां, काय करतोय तेव्हा?
महागाई झाली मरणाची,
सारं पक्ष सारं वाडावच बसत्यात, सारी वाडाव नाही ते चिचवर असत्यात.
कशावर?
माणूस मात्र कुठलं तरी काय करतो. हा
हा, माणूस.
महागाई होऊन बसले राव सगळं.
हो, जो माणूस निवडून जाऊन जर माणूस ह्याच्याहून तुला मला लावा लोक ह्याच्यात विधानसभा भवनात मी अमकं करीन फलानं करीन, काय करतोय? गाठ घ्यायची पंचायत.
अरे बाप,
आणि मग गाठ घ्याय गेले की जाळ्यातल्या साहेबांनी म्हणायचं साहेब नाहीत अशी तर, आणि साहेब तर ह्याच्यावर दिवाणवर.
साहेब दिवाणवर.
हा.
कुठलं ना गाव?
कुंभारगाव.
कुंभारगाव होय.
हां
काय मिठाईचं दुकान आहे होय?
हां, मिठाईचं दुकान.
किती दिवसापासून दुकान आहे?
4-5 वर्ष झाली की.
या बाजारात किती दिवस झाले येत आहे?
4-5 वर्ष झाले.
बरोबर. आता विधानसभेची निवडणूक लागते इथं करमाळा माढ्याची, कसं काय वातावरण काय आहे इकडं?
हां. नारायण आबा.
नारायणआबा पाटील.
हां, नारायण आबा पाटील.
कशामुळं?
बरं आहे इकडं त्यांचं वातावरण जरा.
नाही नाही, पण काय कारण काय?
कामं करतात ते. मामांनी कामं काय केली नाहीत आतापर्यंत.
काहीच केलं काम इकडे आलेच नाही.
आलेच नाही ते इकडं. नाही आले.
काल तर ह्याला करमाळ्याला जनसंवाद यात्रा झाली.
करमाळ्यात होते, इथं नव्हते ना. इकडं भागात फिरत नाही ते.
अजितदादा आलते, ते म्हणले 3-3.5 हजार कोटीचा निधी दिला इथं करमाळ्याला संजय मामाने.
तिकडं दिला असेल त्यांच्या भागामध्ये, इकडल्या करमाळा भागात नाही आला.
मग तुमचे कुठल्या भागात दिला असेल?
त्यांच्या तिकडं
कोणतं त्यांचं ते?
माढ्याकडं.
हो, इथं करमाळ्यात काय निधी आला नाही, काहीच निधी आला नाही.
करमाळ्याकडं नाही आला निधी. काय काय नाही आला.
इकडं डिकसळचा पूलचं काम चालू झालं की मोठं
कुठं झालं चालू अजून?
चालू झालं तर.
बंद चालू झालेलं बंद पडले. हां.
मग आता इथं मतदान तुमचं कुणा?
नारायण आबा पाटील.
नारायण आबा कुठल्या पक्षात राहणार आहे माहिती आहे का तुम्हाला?
कुठनं राहिलं तरी आबांना द्यायचं.
तुतारी तुतारी तुतारी.
हा, इकडे इकडे पुढे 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 या.
हा, तू तरी पुढे.
बोला.
काय कुठलं गाव तुमचं?
देरवडी.
देलवडी. काय देलवडीमध्ये आहे?
देरवडी नारायण पाटील.
कशामुळं?
कारण का त्यांचं कर्तव्य चांगलं आहे ना.
आणि मग ते संजय मामा आहेत,
संजय मामाने काय केलं इकडं? काय केलं नाही.
बागल
बागल नाही, काय नाही. नारायण आबा पाटील,
जयवंतभाऊ जगताप,
जयवंत काय नाही केलं त्यांनी.
रामदास झोळ आहेत की नवीन, आता नवीन आलेत?
किती बी असू द्या, नारायण आबा पाटील.
तुमचं काय मत?
काय नाही, काय
हो
नको, माझं काय सोड
हा
नको.
काय घाबरता काय?
ती मध्ये येता घाबरत नाही मी कुणाला, पण नको.
तुम्ही बोलता का?
नाही ना, कसं आहे माहिती आहे का, मी कुठल्याही पक्षाला बोलत नाही, कारण कॅन्सर आहे आमचे, माझे आई आजारी होते, तर दोन्ही नेत्यांना मी हात विनवणी केली.
हां हां
अजित दादांना 3 वेळा फोन केला होता, पण संजय मामा शिंदेला समक्ष भेटलो, कुंभारगावात आलते त्यावेळेस त्यांच्या हातात कागदपत्र दिले, त्यांनी मी काय केले हे बी पुढाकार जास्त घेतला नाही. परत आमचं सविता वहिनीने फक्त मदत केली मला, फक्त बस एवढंच.
सविता वहिनी भोसले.
हो, त्यांनी फक्त मदत केली.
मग आता विधानसभेला तुम्ही कुणाला मदत करणार?
नाही, मी मतदानच मी मतदान मी गुपित करणार, पण सांगू शकत नाही.
हां, मग उघड सांगणार नाही, गुपित मतदान करणार.
नाही, गुपित पण आपण कुठल्याही कुठला पक्ष असू द्या, फक्त माझ्या आईच्या टायमाला कोणीही कुठला पक्ष आला नाही, त्यांना काय सर्वसामान्याचं काय देणं घेणं नाही.
बघा, ह्यांचं असं म्हणणं आहे की माझी आई जेव्हा आजारी होती तेव्हा कोण धावून आलं नाही, त्यामुळं मी आता मतदान करणार, मी सुद्धा मतदान करताना फार विचार करून बहुतेक मतदानच करणार नाही, असे काही लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्यात.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.